तरी स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही बनवले मासे, मासे फ्राय बनवलेत मस्त, कारण आता 2 दिवसावर श्रावण. इकडं बनवले ही बटाट्याची भाजी, कारण आमच्या इथले काही काही माणसं नॉनव्हेज नाही खात, म्हणजे त्यांना असं मासे बिसे कधी खाल्ले नाही, म्हणून त्यांच्यासाठी ही भाजी आहे. थोडी सकाळची पण भाजी आहे, जर खाल्ली तर एवढी. फ्लावरची सकाळी मी फ्लावरची बनवली होती. आणि मी मस्त आज भात बनवला आहे, चपात्या बनवल्यात. तर हे आजचं आमचं जेवण आहे. तर इथं आणली होती कोथिंबीर, कारण कोथिंबीर स्वस्त झाली आहे आमच्या इथं. तर कोथिंबीर आणली आहे आणि माझा नवरा जो आहे तो मला कोथिंबीर कापून देतो आणि म्हणतो आज वड्या बनव. तर मी त्या वड्या बनवणार आहे कोथिंबीरीच्या. तर जेव्हा जेव्हा ते घरी असतात तेव्हा काही काम करत असेल तर ते पण मदत करू लागतात मला, कारण त्या मी एकटीच करत असते, त्यांना आवडत नाही, म्हणून ते म्हणतात का मी थोडी करून देतो आणि मग तू कर. तर असं असतं बरं का आमच्या घरामध्ये. तर आपल्या बायकोला एकटीलाच काही कामं करून देत जाऊ नका, तिला थोडीफार मदत करा, तिला पण छान वाटेल, तुम्हाला पण छान वाटेल. तर इथं माझी कोथिंबीर निवडून झालेली आहे म्हणजे. आणि इथं पहा, हा ब्लॉग म्हणजे हा गटार अमावस्याच्या आधीचा आहे. तर हा आमचा कोंबडा आहे आणि एका पायावर उभा आहे. म्हणजे म्हणजे प्राण्यांना सुद्धा किती हे कळतं आहे, म्हणजे हा कशामुळं बरं उभा असेल एका पायावर, याचाच विचार मी करत होते. आणि माझ्या मिस्टरांना म्हणलं का हा योगा करतोय. तर इथं पहा, इथं माझ्याकडून चहा निघून गेला आहे. तर तुमच्याकडून पण असं होतं का, चहा कधी कधी निघून जातो? तर हा संध्याकाळचा टाईम आहे आणि माझा मुलगा घरी आला आहे. तर जेवायला असलं तरी जेवत नाही, त्याला असं वाटतं का मम्मीने मॅगी बनावा, मम्मीने दुसरं काही बनवून द्यावा जेवण त्याला.